MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आठवडी बाजाराचा बट्ट्याबोळ. ठेकेदाराच्या मनमानीमुळे येणाऱ्या ग्राहकाला व विक्रेत्याला होणारा त्रास कधी होणार दुरुस्त? राळेगाव तालुक्यातील दहेगाव, खैरी, राळेगाव यापैकी आठवडी बाजार म्हणून ओळखले जाणारा वाढोणा बाजारातील मोठा बाजार आहे. परंतु ग्रामपंचायतच्या मनमर्जीमुळे व ठेकेदाराच्या भोंगळ कारभारामुळे ग्राहकाला व येणाऱ्या विक्रेत्यांना बाजारातील गंदगीचा त्रास सहन करावा लागत आहे. बाजार हरासमेंट जवळपास 4,90,000चा होतो, परंतु याकडे ग्रामपंचायत व सर्व ठेकेदार सफाई करून देत नाही व माल घेऊन येणाऱ्या विक्रेत्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय. आणि ठेकेदार मनमर्जीने एका विक्रेत्यांकडून 90 ते 100 रुपये पावती घेतात, परंतु बाजाराचा कचरा, नाल्यातले पाणी साफ करून देत नाही. यामुळे बाजाराकडे येणाऱ्या विक्रेत्यांचा मनस्ताप वाढला आहे. MAREGAON WARTA, Javed Pathan, Ralegaon, Yavatmal.